नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये तुमचे स्वागत आहे के डी एम सी रुक्मिणीबाई रुग्णालय रुग्णवाहिका न मिळाल्याने सविता बिराजदार या महिलेचा मृत्यू झाला या घटनेनंतर माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी रात्री उशिरा डॉक्टरांची भेट घेऊन संताप व्यक्त केला हे रुग्णालय गरिबांसाठी नाही या ठिकाणी खाजगी रुग्णवाहिकांना पोचण्यासाठी दलालीचा धंदा चालतो सविता बिराजदार यांना वेळेवर रुग्णवाहिका मिळाल्याने त्यांचा मृत्यू झालाय त्यांच्या कुटुंबियांना सरकारने पन्नास लाखांची मदत द्यावी अशी मागणी यावेळी माजी नगरसेवक महेश गायकवाड यांनी केली आणि तो त्याची डेट झाली असं होऊच शकणार नाही प्रायव्हेट हॉस्पिटल जायचं तर पन्नास हजार एक लाख रुपये कुठून भरणार सांगा ना ते बघ कुठून भरणार तिला लोकांनी फक्त मेनपत्त्या जाळायच्या शोक सभा घ्यायची थोडस रडगाणं करायचं झालं लोक झालं दुसऱ्या दिवशी विसरलं परत कोणतरी मरणार आहे ते येऊन तुम्ही आता स्टँड घेतला पाहिजे आम्ही पण स्टँड घेतोय तुम्ही सगळ्या डॉक्टर लोकांनी स्टँड घेतला पाहिजे त्याला काय पाठवावं लागतंय

ट्रीटमेंट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी पोचता पोचता किंवा पोचल्यानंतर आपल्या सगळ्याला कल्पना तिथे लोकांनी अनेक लोकांनी दम तोडलेले आज जागृत मीडियाच्या माध्यमातून पत्रकारांच्या माध्यमातून हे आज उघडकीस आले हे दररोज होते आम्ही अनेक वेळा या हॉस्पिटलला आलेले आपण जर एखादा आपला नातेवाईक असू दे मित्रपरिवार असू दे कोणी कल्याणपूर्वीतला एखादा गरीब माणूस मेला ना त्याचा पोस्टमॉर्टम जर इथे करायचं असेल ना तर या ठिकाणी रात्रीच्या वेळेस आल्यानंतर सांगतात की आम्ही उद्या करून देऊ पोस्टमॉर्टम म्हणजे अशा पद्धतीचं या कल ह्या हॉस्पिटलमधलं काम करण्याची पद्धत आहे हे पूर्णपणे नाकरते लोक या ठिकाणी बसवलेले आज मी यांना सांगितलं की आपण या ठिकाणी आपल्याला इथं ट्रीटमेंट करायला जर एखादा ॲक्सिडंट झालेला पेशंट आला किंवा एखादा क्रिटिकल पेशंट आला तर तुमच्या लोकांना जर इकडे कोणत्या प्रकारचं इकडे सुखसुविधा नाही तुम्ही एवढे वर्ष काही झोपले होतात का आज जसं शिवाजीनगर आणि प्लॅटिमम प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप केलेले छत्रपती शिवाजी हॉस्पिटल आणि पॅकेज केलेलं आहे तसं तुम्ही एखाद्या प्रायव्हेट सोबत टाईप का करत नाही जेणेकरून एखादा पेशंट जो असेल त्या ठिकाणी क्रिटिकल कंडिशन वाला पेशंट त्या ठिकाणी ऍडमिट होऊ शकतो आता या कल्याण या ऐका तुम्हाला सांगतो आता प्रायव्हेट हॉस्पिटल प्रायवेट अँब्युलन्स लोकांना प्राधान्य दिलं जातं कारण की ह्या लोकांचा काही दलाल लोक ह्या अनेक मोठ्या प्रमाणात दलाल लोक या ठिकाणी समाविष्ट झालेले आहेत प्रायव्हेट अँबुलन्सला पैसे जास्त देऊ केले जातात म्हणून ह्या ज्या महापालिकेच्या ॲम्ब्युलन्स आहेत त्या धूळ खात ठेवलेल्या हो असतात मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की ही जी घटना झाली आज ही घटना फक्त त्या महिलेच्या परिवाराने कल्याणपुरीवरती आघाज बसलेला आहे आज दोनच मुलं आहेत त्यांचा वडील सुद्धा आहे या बाई घरकाम करून दोन पोरांचं पोट भरत होती महापालिकेला या ठिकाणी मी आवाहन करतो आणि बोलतो की तुम्ही जर ह्यांची पूर्ण भरपाई दिली नाही तर कल्याणपूर्व बगप्प बसणार नाही तुम्ही लवकरात लवकर त्या परिवाराला त्यांचा मोबदला त्यांच्या परिवाराला तुम्ही किती दिला अफाट पैसे दिले तर गेलेला माणूस काय परत येणार नाही पण त्या दोन मुलांच्यासाठी महापालिकेने नवीन नवनिर्वाचित आयुक्त गोयल सर यांना मी विनंती करतो की आपण त्यांना महापालिकेच्या माध्यमातून त्यांना धनराशी द्यावी मोठ्या प्रमाणात द्यावी पन्नास लाख रुपये द्यावेत त्यांना त्याचप्रमाणे घरातल्या एका मुलाला नोकरी द्यावी जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये त्यांचं घरचं चा निवारण चालेल मी या घटनेचं निषेध करतो आणि येणाऱ्या काळामध्ये अशी परिस्थिती येऊ नये त्यासाठी आपण एखाद्या प्रायव्हेट हॉस्पिटलसोबत टाईप करा तसं छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटल आणि प्लॅटिनम हॉस्पिटलने जसं टाईप केले प्रायव्हेट हॉस्पिटल सोबत टाईप केल्याशिवाय मला पर्याय नाही के एम हॉस्पिटलला आणि जे जे हॉस्पिटलला कल्याण शहराच्या पेशंटसाठी जागा नाहीयेत तिकडचेच पेशंट रोडवरती आणि हॉस्पिटलच्या गॅलरीमध्ये दम तोडतायत त्यामुळे मला एवढंच बोलायचं की इथे गरीब लोक जगू शकत नाही गरीब लोकांना मरायचंच आहे आजारी पडला ऍक्सिडेंट झाला त्याला मरायचंच आहे या हॉस्पिटलमध्ये त्याला ट्रीटमेंट मिळूच शकत नाही अशी परिस्थिती या हॉस्पिटलची